गुड मॉर्निंग सर्वांना, शुभ सकाळ. तर बघा सगळे कामं पडलेले आहेत आणि आत्ता जस्ट मी बाहेरून आली बरं का घरी. तर बाहेर कुठे गेले ते पण सांगते. आणि घरात तर कोणीच नाही बघा, पूर्ण घरात तसंच खाली खाली घर आहे. Mansi पण शाळेत गेली, मोंटू ट्युशनला गेला, मोंटूचा पापा कामावरती गेले आणि मी एकटीच घरामध्ये आहे. तर मी कुठे गेले ते सांगते. तर मी गेलते सकाळी Mansiला सोडवायला शाळेमध्ये. त्यात मला आलेला फोन, काल फोन आलेला कामाबद्दल. तर मी आपलं होशी हो केलं, म्हणलं काय माहिती, असं बऱ्याच वेळा होतं की फोन येतं कामाबद्दल आणि मी हो म्हणते, समोरची पण पार्टी हो म्हणते आणि मध्येच कुठे त्यांना नवीन कोणी भेटतं किंवा माझा फोन उचलणं होत नाही किंवा माझा रिप्लाय देणं होत नाही किंवा काहीतरी असं होतं की ते टाळाटाळ होऊन जायचं. म्हणजे एक वर्ष झालं तर मी काय माझ्या डोक्यात ठेवलंच नव्हतं कामाचं, काढून टाकलं होतं. कारण बऱ्याच वेळा कॉल येतात, बऱ्याच वेळा असं होतं की मला पाहिजे मी जिथे राहते त्याच्या जवळपास पाहिजे का मला, म्हणजे जवळपास अर्धा तास किंवा मी पायी येऊ शकली पाहिजे, पायी जाऊ शकली पाहिजे. मी अशा पद्धतीचं काम शोधते किंवा नसलं ते बरं असं डोक्यामध्ये ठेवते. तर मला आलेलं काम काल जेवण बनवायचं 4 जणांचं. तर मी बोलली ठीक आहे. तर त्यांचा मला सकाळी फोन आला 6 वाजता. तर सकाळी फोन आला तर मी होती बाथरूममध्ये आंघोळ करत, Mansi होती. तर मी सकाळी उठली, Mansiला एक अंडा आमलेट बनवून दिलं, एक चपाती बनवून दिली, एक मोंटूसाठी चपाती बनवली, एक नाश्त्यासाठी चपाती बनवली, एक Mansiच्या पप्पासाठी चपात्या बनवल्या. असे मी सकाळी 4 चपात्या आणि 3 अंडा आमलेट बनवले. तर झालं, पटापट आंघोळ वगैरे केली, कारण Mansiला शाळेत सोडवायचं होतं. त्यात आला कामाचा फोन का तुम्ही येत आहे का नाही येत आहे. तर मी बोलली नाही येत आहे असं म्हणू शकत नाही आपण, कारण आपण काल हो बोललेलं की हो येईल म्हणून. आणि कसं आहे, कोणी समोरचं आपल्या भरोश्यावर बसतं. त्याच्यामुळे मग मी काय केलं, फटाफट ना Mansiचं आवरलं, Mansiला शाळेत सोडवलं आणि कामावर गेली. जायला तर कमी वेळ लागला आणि गेली आपलं. तर मी 1 वर्षाच्या नंतर ना लिफ्टमध्ये गेली, कामावरच्या म्हणजे बिल्डिंगच्या लिफ्टमध्ये गेली. तर मला डायरेक्ट असे चक्करच यायला लागले. आणि खरं सांगते, जायच्या अगोदर तर खूप कन्फ्यूज झाली, कारण मी इथे कधी कामावर गेलीच नाही. विक्रोळीमध्ये गेली होती पण लिफ्ट वगैरे बिल्डिंग वगैरे नव्हतं. एका एजन्सीमध्ये जात होती. आता दीड महिना काम केलं आणि मी सोडून दिलं, तिथे कुत्रे होते त्याच्यामुळे. तर ते काम आले तर मी गेली आपलं जेवण बनवायला. तर गेली, त्यांनी मला किचनचं सगळं काय रूल्स वगैरे सांगितले, म्हणजे कुठे काय असतं कुठे काय नाही आहे, कसं करायचं, काय हात वगैरे धुवायचे, म्हणजे कसं काय करायचं ते प्रत्येकाचं वेगवेगळं असतं, प्रत्येकाच्या किचनचं, प्रत्येकाच्या घराचं. तर तशाच टाईपचं. मग त्यांनी मला पहिलं सांगितलं कुठे काय आहे कुठे काय नाही आहे, हात धुवायचे वगैरे वगैरे, कुठे किराणा आहे, कुठे भाजीपाला आहे, कुठे भांडे आहे, कुठं काय आहे ते वगैरे सांगितलं दोघांनी.
तिथे जेंट्स आहेत, लेडीज आहेत, तर दोघांनी पण सांगितलं. तर मी म्हणले ठीक आहे. मग मी माझं काम पटापट आपलं आवरायला लागली. तर आज काय जेवण बनवलं ते सांगते. तूर डाळ, तूर डाळीचं जे वरण असतं ते वरण, चपाती आणि भेंडीची भाजी. भेंडीची भाजी तर मला वाटतं मी 1.5 वर्षाच्या नंतर बनवली, 1.5 का 2 वर्षाच्या नंतर बनवली. गोदरेजला जायची तेव्हा मी नेहमी बनवायची भेंडी, पण इथे ना 1.5 वर्षाच्या नंतर मी ती भेंडीची भाजी बनवली, माहिती आहे का. तर काय माहिती ते जेवण कसं बनलं, काय बनलं. आता तर मी काय टेस्ट वगैरे केली नाही आहे, कारण मी टेस्टच करत नाही जेवणाचं. डायरेक्ट जेवण करताना जेवण करते. असं म्हणजे मला आवडत नाही की ते जेवण बनवलं ना का टेस्ट करा. काही काही लोक कसं असताना देवाला दाखवतात जेवण, तर ते देवाला दाखवायच्या अगोदर आपण टेस्ट केलेलं ठीक नाही, त्या हेतूने मी टेस्ट करत नसते जेवण. कुणाच्या पण इथे कामाला गेली, जेवण बनवायच्या कामाला गेली ना, तर जेवण टेस्ट करत नसते. तर जेवण वगैरे बनवलं, तर 12 चपात्या बनवल्या, एक वाटी डाळ बनवली म्हणजे कुकर, आणि थोडं अशी अर्धा किलो भेंडी असेल ती भेंडी बनवली आणि प्लॅटफॉर्म साफ केला. आणि तिथे भांडेवाली जी लेडीज आहे ते येत नाही आहे, म्हणजे आपले भांडे आपणच धुवून स्वच्छ करून ठेवायचे. जेवण बनवलं ना का ते भांडे स्वच्छ धुवून काढायचे. तर ते जेवण मी साईडला म्हणजे का बनवलं आणि साईडला काढलं दुसऱ्या भांड्यांमध्ये आणि ते पटापट भांडे धुवून काढले, बेसिंग वगैरे साफ केलं, प्लॅटफॉर्म साफ केला, हात वगैरे धुतलं आणि तोंडावरून पाणी घेतलं. आणि इतकी तहान लागली नाही ना, पण तिथे कसं कुणाच्या घरातलं पाणी कसं प्यायचं, म्हणजे कसं ना, खास विशेष म्हणजे माहिती आहे का, ते पाण्याचं असतं ना मशीन, आणि ते मशीन असतं प्लास्टिकच्या टाकीला कनेक्ट. त्याच्यामुळे मी ना कुणाच्या घरातलं पाणी पित नाही, कारण ते त्या मशीनमधलं पाणी येतं प्लास्टिकच्या टाकीमधलं, त्याच्यामुळे मी पाणी पित नाही आहे. त्याच्यामुळे पाणी पिले नाही. आणि माझ्याकडे 1 रुपया पण नव्हता की पाणी बॉटल घ्यायचं आणि पाणी प्यायचं. तर बिल्डिंगच्या बाहेर निघली ना तर एवढे चक्कर आले, एवढे चक्कर आले का काय सांगू. कसं तरी मी हळूहळू हळू जायला मला 20 मिनटं लागली आणि यायला मला 45 मिनटं लागली घरी यायला. तर असं काय हरकत नाही, आली मी आपलं चालत चालत. तर आली, पहिला बसली, दरवाजा वगैरे उघडला आणि पाणी पिलं. तर असा माझा पहिला दिवस गेला. 1-1.5 वर्षाच्या नंतर मी कामावर गेली. बाकी छान काम केलं आहे, भारी काम केलं आहे, माझ्या हिशोबाने मी चांगलंच काम केलं आहे. आता त्यांना माझं जेवण आवडतं की नाही माहिती नाही आहे मला. तर बस आजच्या दिवस एवढंच, बाकी उद्याचा दिवस कसं जाईल माहिती नाही आहे. तर बाय. आणि तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये.